मरडी वाडा मोरर्जी येथील रोशन आणि रविकांत शेटगावकर हे शेतकरी परंपरेनुसार शेतीची मळणी, कापणी तसेच भातवाऱ्याची पारंपरिक पद्धत जपत आहेत. या कष्टाने आणि परंपरेने गावातील लोकसंस्कृतीत सजीवपणा टिकवून ठेवला जातो.
रवी, तुम्ही शेतकार खूप पळयता आमी पारंपारीक पद्धतीने कापणी, मळणी, आता वारे तुम्ही पारंपारिकूच करतात.
हातीनय कापलेले आहा ते.
हातीनय तुम्ही कापतात, पायान मळतात.
म्हणजे पायान मळलेले आहा. हा.
कित्याक भायले आता हे मेळना, मशिनां मेळना काय काय येयनात?
कोण येयना न्हू आता.
कोण मनाय ना.
मनाय मेळना.
गाठी ना आमकांच लुवचा पडला न्हू.
हा.
आता आमच्या
अंदू पिकले गे, सारके पिकले काय पावसाचो त्रास जालो?
पिड्ड्यार जाले मरे, तो सगळा गेला.
गेला.
म्हणून आमकां तो कोयतेन लुवचा पडला.
हातीन काडून पायान मळ, एकल्यान मळ आमी.
एकट्यान त्यांनी पायान मळला.
तुम्ही हेका बी कंप्लेन दिवंक नासली कृषी खात्याक?
ना.
ती पळोवन कितें लुकसाणी दितले आसले न्हू येवन.
ते ते काय म्हणतात ते पैसे माझे स- येत न्हू ते तुज्या
हा.
ते सुद्धा बंद केले.
नावार नावार उतारो जावो, त्याच्या आधी पैसे म्हाका दोन चार वर्सां गावले ना न्हू.
अरे मागीर
नावार उतारो जावो, तुज्या नांव उतारो ना, तुका पैसे ना, मागीर कॅन्सलच जाले ते.
अरे देवा.
दोन हजार रुपये.
म्हणजे लुकसाणी तुमकां तर.
हय.
कितले शेत केले अंदू?
हो न्हू, हे आम- तशे हे सात खाण्याचे आहा म्हटलं हे जाले कितें हे आता खबर.
सात हा. आणि फक्त पारंपरिक पद्धतीन तुम्ही करतात.
आहा हेका आता सगळी ह्या आमी तो पोल सगळी.
पोल चट. कसले भात यूज करता तुम्ही?
ज्योती.
ज्योती, फक्त ज्योती.
आमची ज्योती.
पूण अंदू तुमकां फोवांक भात मेळोंक ना काय लेट जालो काय पयलीं केल्ल्यात तुमी?
ना ना, फळाचे काय आले आता, आता पारंपरीक ही पा- ही- ह्यात ह्यात भातात हे ना न्हू.
बरोबर.
हा, भाता येना, कोण करपाक मागना, काय सगळं मागना आनी बोळा बोळा फळाचे गिरणी हे हे सणाक त्या बरोबर येतात ते काम आनी हा.
ओके.